रक्षाबंधन तसंच गौरी गणपती जवळ येत चाललेले आहेत. गोडाचे पदार्थ आता बनवले जातील. तर तेच तेच गुलाबजाम खाऊन जर कंटाळा आला असेल तर असे काहीतरी नवीन गुलाबजामचा प्रकार आपण आज बघूयात. आपण बनवतोय रताळ्याचं गुलाबजाम. त्यासाठी मी एक रताळाचं मोठं शिजवून घेतलं आहे. त्याचबरोबर घेतलं आहे मिल्क पावडर, एक वाटी साखर, दोन वाटी पाणी आणि वेलची पावडर. आता पहिल्यांदा हे रताळ किसणीने खिसून घेऊयात. तुम्ही हातानेही बारीक करू शकता, पण खिसणीने खिसल्यामुळं ते अगदी बारीक होईल आणि एकसारखं पीठ त्याचं मळलं जाईल. आपण सगळं रताळ असं एकसारखं खिसून घेऊयात. छान असं रताळ आता खिसून झालं आहे. ह्याच्यामध्ये आता थोडी थोडी मिल्क पावडर टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात. आपला आता सॉफ्ट असा डो मळून झाला आहे. पीठ अगदी असं मऊ मळलं गेलं आहे. आता काय करायचं, तुपाचा थोडासा हात हात घ्यायचा असा, म्हणजे हाताला पीठ चिटकणार नाही. आणि तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे गुलाबजाम असे करून घ्यायचे. हे गुलाबजाम खाव्या इतकेच टेस्टी लागतात आणि हेल्दी पण आहेत. असे गोळे करून घेऊयात आपण. सगळे एकसारख्या आकाराचे गोळे बनवूयात. आपल्या गोळ्या तयार होत आहेत तोपर्यंत आपण इथं पाक तयार करायला ठेवूयात. एक वाटी साखर, दोन वाटी पाणी, थोडीशी वेलची पूड. आता हे एकसारखं हलवून घेऊयात. आपल्याला पाक एक तारी वगैरे असा करायचा नाही आहे, जस्ट असा थोडासा चिकट झाला पाहिजे त्या पद्धतीनं पाक करून घेऊयात. ह्याला एक उकळी काढून घेऊयात. इथं आपला पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूयात आणि आपले गुलाबजाम तळून घेऊयात. तेवढ्या मेजरमेंटमध्ये माझे तीस ते बत्तीस गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. आता हे सगळे गुलाबजाम तयार झालेत. आपण आता तळून घेऊयात. गुलाबजाम करेपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेलही आता चांगलं गरम झालं आहे. आता तळून घेऊयात. गुलाबजाम तळताना अशी खोलगट कढई घ्यायची, पसरट घ्यायची नाही. पसरट घेतल्यावरती काय होतं, तेलही जास्त लागतं आणि गुलाबजाम व्यवस्थित तळले जात नाहीत. अशी खोलगट घ्यायची. मी तर लोखंडी कढई घेतली. आता आपण एक एक गुलाबजाम सोडून घेऊया. गुलाबजाम तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची, म्हणजे आतपर्यंत गुलाबजाम व्यवस्थित भाजले जातात. एक एक करून आपण सगळे गुलाबजाम तळून घेऊयात.
गुलाबजाम तळताना असं कंटिन्यू हलवत राहायचं मध्ये मध्ये, कारण गुलाबजाम म्हणजे एकसारखे सगळीकडून भाजले जातात आणि त्यांना कलर एकसारखा येतो छान. गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत गुलाबजाम तळले जातात. मी थोडंसं ब्राऊन शेड येईपर्यंत तळणार आहे, म्हणजे डार्क करणार आहे थोडंसं यांना, म्हणजे दिसायला आणि टेस्टला छान लागतील. आपण सगळे गुलाबजाम तळून घेऊयात. एकसारखे असे गुलाबजाम सगळे भाजून घ्यायचे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला असे साधे सरळ सोपे व्हिडिओ बघायला मिळतील. छान असे गुलाबजाम आपले आता भाजत आलेत. असा रंग आला की गुलाबजाम काढले तरी चालतील, पण मी अजून थोडंसं यांना डार्क रंग येईपर्यंत तळते. छान असे गुलाबजाम आपले तळून झालेत. आता हे काढून घेऊयात. हा हा मस्त दिसतंय ना, एकसारखा रंग, कुठेही गुलाबजाम क्रॅक झालेले नाहीत किंवा फुटले नाहीयेत, एकसारखे सगळे तळले गेलेत. आता आपण अशीच दुसरी बॅच आपली गुलाबजामची तळून घेऊयात. आता जे तळून घेतलेले गुलाबजाम आहेत ते असे पाकात घालून घेऊयात आणि ह्यांना असं अर्धा ते पाऊण तास असंच पाकात मुरायला ठेवूयात. छान व्यवस्थित एकदा मिक्स करूयात. आपली गुलाबजामची सेकंड बॅच ही तळून झालेली आहे. छान असा रंग आलाय त्यांना. आता हे गुलाबजाम आपण काढून घेऊयात. यांनाही पाकात घालून घेऊयात. अर्धा तास असंच ह्यांना मुरायला ठेवूया, म्हणजे ह्यात व्यवस्थित पाक शोषला जाईल आणि गुलाबजाम चांगले रसरशीत होतील. आता ह्यांना असंच एक अर्धा तास ठेवून देऊयात. छान असे आपले गुलाबजाम पाकात मुरलेत, बघू शकता तुम्ही, छान असा कलर आलाय त्यांना. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. छान असे गुलाबजाम आपले बनवून तयार झाले, तुम्ही बघू शकता. खूप सॉफ्ट आणि ज्यूसी असे झालेले आहेत हे. टेस्टलाही तेवढेच सुंदर आहेत. एक वेळ नक्की बनवून बघा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह.